नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र शासनाच्या नवीन GRबद्दल, लहान पाटबंधारे योजनांची प्रगणना या केंद्र पुरस्कृत योजनेबद्दल. या GRद्वारे केंद्र सरकारने या योजनेसाठी 250 लाख रुपये म्हणजेच 2 कोटी 50 लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. तर ही योजना काय आहे हे जाणून घेऊया. लहान पाटबंधारे योजनांची प्रगणना ही एक 100% केंद्र पुरस्कृत योजना आहे. या योजनेअंतर्गत लहान सिंचन प्रकल्पांद्वारे शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध करून देणे आणि पाण्याचा कार्यक्षम कार्यक्षम वापर करणे हे उद्दिष्ट आहे. ही योजना मृद व जलसंधारण विभागामार्फत राबवली जाते. तर या GRमध्ये काय निर्णय घेतला आहे? तर या GRनुसार केंद्र शासनाने 2025-26 या आर्थिक वर्षासाठी या योजनेसाठी रुपये 250 लाख इतका निधी मदर सँक्शन अंतर्गत मंजूर केला आहे. राज्य शासनाने हाच निधी SNA SPARSH प्रणालीद्वारे वितरित करण्यास मान्यता दिली आहे. हा निधी केवळ GRमध्ये नमूद केलेल्या उद्दिष्टांसाठीच वापरला जाणार आहे. तर निधीचा वापर कसा करायचा? तर संबंधित अधिकारी निधी मिळाल्यानंतर SNA SPARSH प्रणालीमध्ये ताबडतोब कारवाई करतील. तसेच निधीचा वापर करताना केंद्र व राज्य शासनाच्या सर्व मार्गदर्शक सूचना, अटी, शर्ती व वित्तीय नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. तर जबाबदार अधिकारी व विभाग. या निधीच्या वापराची जबाबदारी मृद व जलसंधारण आयुक्त, छत्रपती संभाजीनगर यांच्यावर सोपवली आहे. ते निधीचा योग्य वापर व त्याचा अहवाल केंद्र आणि राज्य शासनाला सादर करतील. तर मित्रांनो, म्हणजेच या GRमुळे लहान पाटबंधारे योजनांच्या अंमलबजावणीला गती मिळणार आहे. यामुळे शेतीसाठी पाणी उपलब्ध होईल, शेती उत्पादन वाढेल आणि शेतकऱ्यांना थेट फायदा होईल. मित्रांनो, जर तुम्हाला अशाच सरकारी GRची सोपी आणि थेट माहिती मराठीत पाहिजे असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका माहितीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.